जालना शहरातील टोल नाका परिसरात ट्रक ड्रायव्हरवर गोळीबार जालना शहरातील टोल नाका परिसरात ट्रक ड्रायव्हरवर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही गोळीबार कमरेला लागून गेल्याने ट्रक ड्रायव्हर थोडक्यात वाचला मोहम्मद रिजवान असामुद्दीन सावंत वय चौतीस वर्ष असं गोळीबारात जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे नागेवाडी टोल नाक्याजवळ आज रात्री दहा वाजण्याच्या सुमारास फायरिंगची घटना घडलेली आहे एका व्यक्तीवर तीन जणांनी फायरिंग केलेली आहे प्राथमिक माहिती घेतली असता ज्याच्यावर फायरिंग झालेली आहे ज्याची बळीत आहे त्याला एक किरकोळ जखम झालेली आहे परंतु जिवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्यावर फायरिंग केलेले आहे असं निष्पन्न झालेलं आहे आणि ते दोघंही आपसामध्ये नातेवाईक आहेत त्याच्या साडूनच त्याच्यावर असा हल्ला केलेला आहे असं त्याचं म्हणणं आहे आणि हे दोन आहेत त्यातला विक्टीम जो आहे आणि आरोपी हे सर्व मुंबईचे आहेत आणि मुंबईवरनच ते इथे आलेले आहेत विक्टीम जो आहे जखमी झालेला तो भंगारच्या गाडीवर ड्रायव्हर आहे गाडी पार्किंग करून तो चहापानासाठी बाहेर आलेला असताना त्याच्यावर अटॅक झालेला आहे त्यांचं पूर्ववैमानश्य आहे आणि त्या पूर्ववैमानश्यातून ही घटना घडलेली आहे आरोपीच्या तपासाकरता आम्ही एक पथक रवाना केलेला आहे यामध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे महाराष्ट्र स्पॉट न्यूज जालना